नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः रॉयल नाथ यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष असं स्वागत करत आहे. मंडळी, सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये त्या मैदानाची खूप सारी अशी काही चर्चा चालू आहे. त्या मैदान उद्या दिनांक सोळा जानेवारी दोन हजार पंचवीसला पार पडत आहे वडगाव इथे. उद्याच्या वडगाव पाच लाखाच्या मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रातील संपूर्ण टॉप नामांकित नोंदी येणार आहे. त्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं रोख रक्कम बक्षीस पाच लाख रुपये आहे. तीन वर्षाचं सर्वात मोठ्या रकमेचं पहिलंच मैदान आहे, तब्बल पाच लाख रुपये. तर मंडळी, या मैदानातील अ, संपूर्ण काही नंदीचे पेरे उलगाडायला सुरुवात झाली आणि काही नंदीच्या अंदाजे ती पेरे आपल्याला माहिती झाले. तर मंडळी, जोपर्यंत एका जोट्यामध्ये गाडी येत नाही तोपर्यंत अ, काही नंदीचे पेरे फिक्स माहिती होत नाही. पण आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूया, आपला लाडका रोलबाई पाटील यांचा बिनजोडचा बेतच भाषा मथुर एक हजार एकचा पेहरा हाच आहे शंभर टक्के फिक्स उद्याच्या सोळा जानेवारीच्या पाच लाखाच्या मैदानामध्ये. नुसतं अंतर मोजायचं मंडळी, पेहरा दानकवून आणि चांगला असं जबरदस्त आहे उद्या मथुर एक हजार एकचा. आपण बघितलं, शुभम दादाही बोलला की अ, सर्वांच्या मनातील आणि प्रेक्षकांच्या मनातील जोडी आपल्याला वडगाव पाच लाखाच्या मैदानामध्ये बघायला मिळेल. आणि जे काय घाटावरती तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये मथुर पळायला आला तेव्हा जे नियोजन करतात अ, समीर भैया हेही बोलले की प्रेक्षकांच्या मनातील जोडी पळणार आहे. प्रेक्षकांच्या मनातील कोणती जोडी आहे आपण ओळखू शकतो. म्हणजेच एक आपला सर्वांचा लाडका बिनजोडचा बादशाह मथुर एक हजार एक आणि बाक्या डॉन ही जोडी प्रेक्षकांना वाटतं प्रत्येक मैदानामध्ये पळावी. आणि त्यानंतर चालू सीझनमध्ये बरीचशी अशी चर्चा चालू आहे प्रेक्षकांची, मायब्या आणि मथुर एक हजार एक एकत्र पळायला पाहिजे. म्हणजेच मायब्या आणि मथुर एक हजार एक एकत्र पळायला पाहिजे असं प्रेक्षकांचं मत आहे. ते पण येणाऱ्या पाच लाखाच्या मैदानामध्ये. म्हणजेच मागच्या वडगाव मैदानामध्ये अ, मागचं मैदान पार पडलं, त्या मैदानामध्ये बकासुर आणि आपला लाडका माहिब्या पळाला आणि त्यानंतर त्या रानामध्ये माहिब्या चांगलाच पळतो. मंडळी, उद्याच्या पाच लाखाच्या मैदानामध्ये मथुर एक हजार एकचा फिक्स पेरा आहे. म्हणजेच सदाभाऊ मास्तर ड्रेट्रे यांचा रुस्तम हिंद केसरी मायब्या एक कोटी दहा लाखाचा हत्यार आणि बिनजोडचा बेताज बादशाह रॉलबाई पाटील यांचा मथुर एक हजार एक आपल्याला उद्याच्या पाच लाखाच्या वडगाव या मैदानामध्ये शंभर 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 टक्के एकत्र पाळताना दिसणार आहे. कारण की मंडळी, आपण बघितलं, शुभम दादाही बोलले की प्रेक्षकांच्या मनातील जोडी पाळणार आहे. त्याच मैब्याचे मालक बोलले होते की दोन दिवसामध्येच अ, मथुरचे मालक रोलबाई पाटील यांच्याशी संपर्क साधून अ, मैब्या आणि बा- मथुर एक हजार एक लवकरच पळविण्यात येईल असे मायब्याचे पाल मालक अ, सदाभाऊ मास्तर बोलले होते. आत्ताच नक्कीच मंडळी, ही जोडी आपल्याला उद्याच्या वडगाव या मैदानामध्ये शंभर टक्के एकत्र पाळताना दिसणार आहे. नुसतं अंतर मोजायचं आणि प्रेक्षकांच्या मनातील इच्छा पूर्ण होईल उद्याच्या मैदानामध्ये. खरं तर मागच्याच अ, वडगाव या फाटीवरतीच मथुर बकासुर आणि मायब्या पळाला आणि आताच्या पाच लाखाच्या मैदानामध्ये मथुर आणि मायब्या शंभर टक्के पळणार आहे. व्हिडिओ काय वाटतं, कशी पळेल जोडी उद्याच्या वडगाव या मैदानामध्ये मथुर आणि मायब्या? कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा. भेटूया पुढच्या एका नवीन अशाच बैलगाडी शर्यत क्षेत्राशी अपडेट घेऊन. धन्यवाद.